नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishoris kitchen Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे आणि मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आंब्याचा रस आणि ओल्या खोबऱ्यापासनं मस्त असे मी लाडू तयार केलेले होते. तर कसे तयार करायचे आहेत हे आता आपण बघूयात. त्यासाठी मी इथे ओला नारळ घेतलेला होता, फोडून घेतला आणि त्यामधला आता खोबरं जे आहे ते काढून घेत आहे. तर हे जे लाडू आहेत ते चवीला इतके जबरदस्त झाले होते की कुणाचा विश्वाससुद्धा बसत नव्हता की हे लाडू जे आहेत ते मी घरी तयार केलेले आहेत. प्रत्येकांनाच वाटलं की मी हे बाहेरून आणलेले आहेत म्हणून. तर इतके छान तयार झालेले होते आणि चवसुद्धा ह्या लाडूची खूप छान झालेली होती. तर खोबरं जे आहे ते मी काढून घेतलं आणि त्याच्या मागचा जो भाग असतो असा काळपट कलरचा, तर तो सर्व काढून घ्यायचा आहे. तर त्यामुळे लाडू पण छान तयार होतात. तर सर्व खोबऱ्याचा मी हा पाठीमागचा जो भाग आहे तो अशा प्रकारे चाकूच्या मदतीने काढून घ्यायचा आहे आणि अगदी हळूवारपणे काढायचा आहे. तर सर्व काढून घेतला आहे. इथे मी एक आंबा घेतलेला होता, तर तो सुद्धा मी सोलून घेतला आणि त्याचासुद्धा आता मी हा जो गर आहे तो काढून घेत आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्येच घालून घेत आहे, कारण पाणी किंवा साखर न घालता हा आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. आणि हे जे ओलं खोबरं होतं तर ते सुद्धा मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून अगदी बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तूप घालत आहे. तर साधारणतः दोन मोठे चम्मच मी तूप घातलेलं आहे. तूप छान असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये मी हा ओल्या खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही वाळलेल्या खोबऱ्याचा सुद्धा किस घालू शकता. अगदी बारीक जो किस असतो ना, डेसिकेटेड कोकोनट पावडर, तर ती सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. पण ओल्या खोबऱ्याच्या किसामुळे लाडूची चव जी आहे ती खूप छान येते. तर तीन ते चार मिनटं हा जो खोबऱ्याचा किस आहे मी परतून घेत आहे. त्यामधलं थोडं मॉइश्चर जे आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला कच्चेपणा निघून जाईल थोडा. तर तीन ते चार मिनटं मी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे.
आणि पाव कप मिल्क पावडर घातलेला आहे. तर हे जे मेजरिंग कप आहे ते अर्ध्या कपाचं आहे, तर त्यामुळे मी ते घालून घेतलं, मिक्स करून घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये मी आंब्याचा जो पल्प काढलेला होता तर तो सुद्धा घालून घेतलेला आहे. तर ह्या आंब्याच्या पल्पमध्ये मी अजिबात पाणी किंवा साखर घातलेली नव्हती आणि जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं होतं, कारण आंबासुद्धा थोडा गोड चवीचा होता, तर त्यामुळे मी साखर फार घातली नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, गोडीनुसार साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर हे जे मिश्रण आहे ते मी छान असं परतून घेत आहे. तर पाच ते सात मिनटं हे जे मिश्रण आहे ते परतायचं आहे. म्हणजे ह्या मिश्रणाचा थोडा गोळा तयार होत आला की मग गॅस बंद करायचा आहे. तर पाच ते सात मिनटं लागतातच. ह्या मिश्रणामध्ये मी मँगो फ्लेवरचा फूड कलर घालत आहे, म्हणजे हे कलरसुद्धा आहे आणि इसेन्ससुद्धा आहे. तर इथे मी चार थेंब हा फूड कलर घातलेला आहे, त्यामुळे कलर जो आहे तो खूप छान येतो आणि फ्लेवरसुद्धा येतो मँगोचा. तर फूड कलर घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणाचा थोडा असा गोळा तयार होईपर्यंत मी छान असं हे परतून घेतलेलं आहे. तर जवळजवळ मला सात ते आठ मिनिटं लागले हे मिश्रण परतून घेण्यासाठी. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच हे मिश्रण परतायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते परतून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे हे मिश्रण जे आहे ते थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच मग त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. ह्याची तुम्ही बर्फीसुद्धा तयार करू शकता. तर ह्या स्टेजला प्लेटला तुम्ही तूप लावून त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजे बर्फी जी आहे ती छान अशी सेट होऊन जाते. पण मी आज इथे लाडू तयार करून घेत आहे. मिश्रण थंड झालं होतं तर त्यानंतर मी छान असे एकसारखे लाडू वळून घेतलेले आहेत आणि चवीला पण हे लाडू जे आहेत ते खूप छान लागतात. आणि ओरिजिनल मी ह्यामध्ये मँगो फ्लेवर टाकलेला आहे, कारण आंब्याचा रस वापरलेला आहे, त्यामुळे अगदी मस्त अशी टेस्ट ह्या लाडूंची तयार झाली होती. आणि माझे मिस्टरसुद्धा खूप खुश झाले की मी त्यांच्यासाठी हे छान असे लाडू तयार केले होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही ओलं खोबरं आणि आंब्याच्या रसापासून तयार केलेल्या लाडूची रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.